लंडनमध्ये असलेली छत्रपती शिवरायांची वाघनखं Kolhapur आतील शाहू जन्मस्थळावर आणली जातील असं राज्य शासनानं जाहीर केलं. पण ती वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची नसल्याचा दावा इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी केला होता. दरम्यान लंडनमधील वाघनखं शिवाजी महाराजांचीच आहेत असा कोणताही दावा शासनानं केलेला नाही अशी भूमिका सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत मांडली. मात्र शासनानं काढलेल्या GRमध्ये ती वाघनखं छत्रपती शिवरायांची असल्याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे मुनगंटीवारांच्या विधानावर इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी जोरदार टीका केली आहे.
लंडनमध्ये असलेली शिवरायांची वाघनखं भारतात आणली जातील असं राज्य शासनानं जाहीर केलंय. दरम्यान लंडनमधील ती वाघनखं छत्रपती शिवरायांची नाहीत असा दावा इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी केल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान आज विधानसभेत सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या विधानामुळे आणखी गोंधळ वाढला. लंडनमध्ये असलेली वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचा कोणताही दावा केलेला नाही असं नामदार मुनगंटीवार म्हणाले. त्यामुळे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी मुनगंटीवार यांच्या विधानावर जोरदार टीकास्त्र सोडलं. वाघनखांच्या बाबतीत नामदार मुनगंटीवार धडधडीत खोटं बोलत आहेत. त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा. तुमच्याकडे पुरावे नसतील तर तसं सांगा, पण महाराष्ट्राची आणि शिवप्रेमींची दिशाभूल करू नका. ती वाघनखं छत्रपती शिवरायांनीच वापरलेली आहेत असा स्पष्ट उल्लेख शासनानं काढलेल्या GRमध्ये करण्यात आलाय. त्यासाठी झालेल्या खर्चाचं विवरणही शासनानं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे Kolhapur आत वाघनखं ठेवण्यासाठी 6 कोटी रुपयांची तरतूद केली आहे असं सावंत म्हणाले.
हे जे काय सभागृहाच्या पटलावर अशा पद्धतीनं बोलणं योग्य नाही, चुकीचं आहे. त्यांनी अभ्यास करावा अजून सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या जगभरातल्या शिवप्रेमींची दिशाभूल करणं त्यांनी थांबवावं. Kolhapur आतल्या लक्ष्मी विलास पॅलेस राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळावर हे वाघनखं प्रदर्शित करणार आहे. त्याच्या संदर्भातले अनेक GR आहेत, त्यांच्याच खात्याने काढले. त्याच्यासाठी लिहिले ना 6,76,36,113 रुपये इतक्या रकमेचे ढोबळ अंदाजपत्रक होते. त्या ढोबळ अंदाजपत्रक प्रशासकीय निर्णयाची काय विचार मान्यता दिलेला GR आहे. बरं, तिथं एवढी कुठली गोष्ट आहे, तिथं एकच खोली आता रिकामी आहे शाहू जन्मस्थळावर, बाकी सगळं शाहू महाराजांचं एक्झिबिशन लावून तयार आहे. तिथं एवढ्या रकमेचं ते काय करणार आहेत?
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह विरोधी पक्षानंही शिवरायांच्या वाघनखांबाबत अभ्यास करून निर्णय घ्यावा, मात्र चुकीची माहिती सांगून महाराष्ट्राची फसवणूक करू नये असा टोलाही इंद्रजीत सावंत यांनी लगावलाय.